नसतं. मध्ये मध्ये घटक चाचण्या येतात ना, सहामाही परीक्षा येते, मुलांसाठी संकटच आहे की नाही? मुलं त्याला संकट म्हणूनच बघतात त्या परीक्षांना. पण मला सांगा, परीक्षा संकट म्हणून आहेत का? मुलांना स्ट्रॉंग करण्यासाठी, अरे ह्या पहिल्या घटक चाचणीत मला कमी मार्क मिळाले, पुढच्या जास्त मिळवायचे, सहामाहीला कमी मिळाले, वार्षिकला जास्त मिळवायचे, हे जे काही संकट दिल्या जातात हे तुम्ही स्ट्रॉंग होण्यासाठी म्हणून ते असतात. म्हणून हे संकट जावं म्हणून काही तुम्ही गडबड करू नका, काही धावपळ करू नका. संकट येईल तसं जाईल. उन्हाचं तुम्हाला माहिती आहे ना, सकाळी विशिष्ट वेळेपर्यंत कवळं ऊन असतं, नंतर कडक ऊन सुरू होतं. मध्यान्ह काळामध्ये 3, 3:30, 4 वाजेपर्यंत कडक ऊन असतं, 4 नंतर ते हळूहळू कमी होतं. आपले संकट किंवा सुखदुःख हे अशाच प्रकारचे आहेत, ते विशिष्ट वेळात तयार होतात, विशिष्ट वेळ भोगल्यानंतर ते संपत जातात, त्याची सवय होते, तुम्ही त्या बाबतीमध्ये पक्के होता. म्हणून आपण कधीही कोणाकडे काही कुंडल्या वगैरे ते शांती जर का सांगितली, हो हो करायचं आणि बस सोडून द्यायचं, काही शांती वगैरे काही करायची नाही. मंदिराची ओळख काय आहे? मंदिराची ओळख काय आहे? कळस. आता समजा हे आपण बाजूचे रूम बांधले, त्याला कोणी मंदिर म्हणतं का? यालाच का मंदिर म्हणतात? ह्याला कळस आहे. आता तुम्ही निरीक्षण करायचं, ज्या देवाऱ्याला कळस नाही त्या देवाऱ्यावर पुस्तकं, माचीसचे डब्या असतं की नाही? हे ठेवल्याने दोष लागत नाही आणि कळस ठेवल्याने दोष लागतो. कुठून शोध लावतात ते लोक? म्हणून तुम्ही जो देवारा घ्याल त्याला कळस ठेवा, त्या निमित्ताने का होईना त्याच्यावर दुसऱ्या वस्तू तुम्ही ठेवणार नाही. आलो वास्तुशास्त्राकडे येऊ आपण, की ते किचन कुठे पाहिजे, काय कुठे पाहिजे. जिथे तुम्हाला सोयीस्कर वाटेल तिथे किचन ठेवा, सोयीस्कर वाटेल तिथे हॉल काढा, आणि जिथे सोयीस्कर असेल चांगलं एकदम ठिकाण ते देवाऱ्यासाठी निवडा. तुम्हाला शांतताही पाहिजे वगैरे. तुमचं घर जर का मोठं असेल, देवाऱ्यासाठी एक स्वतंत्र जागा निवडा की तिथे तुम्ही जर का स्मरणाला बसेल कोणाचं काही अडचण येणार नाही. आता ते तोंड कुठे ईशान्याला असो नाही तर कुठेही असो, काही हरकत नाही, काही अडचण येत नाही. आता मी म्हणतोय म्हणून नाही, ज्यांनी वास्तुशास्त्रानुसार घर बांधले त्याची मुलाखत घ्या एकदा, त्याच्या घरी जाऊन. त्याचे मुलं चांगला अभ्यास करतायत का, त्याचं व्यवस्थित चाललंय का, त्याला कुठले संकट येत नाहीत का, त्याचं लाईट बिल कमी येतं का, त्याच्याकडे रोज पाणी येतं का, हे सगळं तपासा तिकडे जाऊन. तोही तुमच्यासारखाच दुःखी आहे, तर तुमच्याच कॉलनीत त्यालाही पाणी आलं नाही, अरे आमच्याकडे पाणीच नाही आलं, दुःखी आहे तो. वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्याचा फायदा काय झाला मग?
तर हे मी सांगतो जे आहे माझ्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे. आपल्या एका उपदेशाने वास्तुशास्त्राचं घर बांधलं आणि घर बांधल्यानंतर आम्ही सांगितलं, अरे हे इकडे बांध, हे तिकडे बांध. नाही नाही नाही, हे वास्तुशास्त्रानुसार आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा त्याला भरपूर त्रास, कष्ट झाले, आजारी पडला तो, सरला सुद्धा. परंतु त्या वास्तुशास्त्राचा काहीच उपयोग नाही झाला, त्या वास्तूचा त्याला काहीच सुख प्राप्त झालं नाही. म्हणून तुमची वास्तू कशी का असेना, बंगला असो, तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असो, तुम्ही चाळीत राहत असो, तुम्ही एखाद्या झोपडीत का राहत असेना, पण तुम्ही जर का रोज स्मरण करत असाल तर आम्ही अशी घरं बघितलेली आहेत. मी विदर्भामध्ये निरूपणाला जात असतो, मी एक घर असं बघितलं, एवढं मोठं घर होतं, हॉलच एवढा मोठा होता आणि नंतर मग त्यांचं देवघर सेपरेट हे ते, पण त्यांच्या अंगणात पाय ठेवल्यापासूनच मला प्रसन्न नाही वाटलं. किंवा हॉलमध्ये गेलो, सगळ्या अपडेट वस्तू होत्या, तरी प्रसन्न नाही वाटलं असं. देवपूजेचं मोठं हे ते, कारण की ते अन्य विधी भरपूर करत होते, स्मरण करत नव्हते. बाबा आम्हाला स्मरणालाच वेळ भेटत नाही, किंवा अजून काही ज्ञानाला तुम्ही पोथीला का नाही येत, नाही आम्हाला वेळच नाही मिळत. म्हणजे काहीच विधिविधान नाही जाऊन मग त्या घरात प्रसन्नता कशी वाटेल. आम्ही झोपडीमध्ये सुद्धा गेलेलो आहे. माझे करंजीला जेव्हा माझं निरूपण होतं तर तिथे मी सगळ्या घरी गेलो, जिथे झोपडी आहे, गरीब आहे, सगळ्या घरी गेलो. तर ज्या ज्या घरी एखादं घर, एक घर तर असं होतं की ते लोक एवढे दुःखी होते, थोडंसं म्हणजे त्रास होता त्यांना काही, परंतु त्यांचं घर एवढं प्रसन्न वाटत होतं. म्हटलं तुमचा देवारा कुठे आहे? मग ते आतमध्ये आतमध्ये देवपूजा आहे. इतकं सुंदर व्यवस्था होती देवपूजेची. घर म्हणजे पैशानी गरीब ते लोक, पण देवपूजा श्रीमंत त्यांची. खूप सुंदर व्यवस्था. म्हटलं या देवपूजेचं व्यवस्थापन तुम्ही रोज स्मरण किती वेळ करता? आणि आम्ही सकाळी उठतो स्मरणाला, दिवसभरामध्ये संध्याकाळी असतं त्रिकाळ देवपूजा आम्ही करतो, सगळं आम्ही विधिविधान करत असतो. मग त्याच्यातनं कळतं की त्यांच्या घरी प्रसन्नता का आहे. आमच्या घरी सुद्धा ही प्रसन्नता येऊ शकते हे विधिविधान केले तर. आता त्यामध्ये त्या घराचे जे मालक आहेत ते मला वाशिमला भेटले. ते म्हणाले की अमके अमके आहे, तुम्ही ज्यांच्या घरी ते वाशिमला आहेत. तर म्हटलं ते का नाही आले? म्हणे त्यांची तब्येत काही दिवसापासून खराब आहे, तुम्हाला त्यांनी भेटायला बोलवलंय. मी गेलो भेटायला, तो माणूस बेडवर होता, फक्त उठून बसला. तो म्हणाला की मी एकदा काही कामानिमित्त त्या लाईटच्या पोलवर चढलो आणि ती सीडी जी आहे ती मागच्या मागे अशी हे झाल्यामुळे मी जे पडलो तर इथे दगड होता, दगड इथे त्या दगडावरच पडलो. माझ्या कमरेचा भाग, खालचा जो भाग आहे तो पूर्ण निकामी होऊन गेला. आज 18 वर्ष झाले मी इथे आहे बेडवर.
आणि तो माणूस फ्रेश होता. मी गेलो तेव्हा त्याच्या हातात गाठी होती. अशा माणसाने तर नामस्मरण सोडून दिलं पाहिजे होतं, पण हातात गाठी होती. मी त्याला नुसतं बघत होतो, मी त्याला ऐकत होतो तो काय काय बोलतो. म्हणे मी तुमचे सगळे करंजीचे रेकॉर्डिंग ऐकले, इतकं सुंदर वाटतं, मी तुमच्या रेकॉर्डिंग रोज ऐकतो, रोज देवाची लीळा ऐकतो. म्हटलं हे तुमच्या बाबतीत जे झालं याबद्दल तुमची देवाबद्दल देवाकडे तुमचं काय म्हणणं आहे? म्हणे माझं काहीच म्हणणं नाही, तुमच्या रेकॉर्डिंग ऐकून हे मला कळालं की हा माझा कर्माचा भोग आहे, हा मला भोगायचाच आहे, हा माझा नासू शकत नाही. त्याच्यामुळे मी नाम स्मरण करतो आणि देवाला सांगतो की जे काही माझा भोग आहे तो भोगून घ्या तुम्ही. मी देवाकडे काहीच मागणं मागत नाही की मी चांगला व्हावा. आधी प्रयत्न केले पण आता ते लक्षात आलं की कर्म काय असतात. आता फक्त देवाला आठवतो. इतका समाधानी माणूस मी बघितला ज्याचं खरोखर नुकसान झालेलं आहे देहाचं, पण देवाच्या बाबतीत मात्र तो समाधानी आहे. सांगा बरं अजून काय पाहिजे? म्हणून का बरं असं झालं तर समाधानी का त्याचा ज्ञानस्तर वाढवून घेतला त्यांनी, त्याच्यामुळे तर अस्वस्थ नाही, काय नाही आहे. त्याच्यामुळे आपण ज्योतिष असेल किंवा ते शांती असतील याच्या काहीही मागे लागायचं नाही. हे जुगारासारखं आहे ते, त्याची एकदा चटक लागली की मग आपण त्याच्यातनं बाहेर पडू शकत नाही, चालू राहतं ते. करकमला आम्ही गेलो, ज्यांनी मला बोलवलेलं होतं त्यांनी त्यासाठीच बोलवलेलं होतं की आमच्या गावातल्या लोकांना थोडंसं तुम्ही तयार करा. आता त्यांचेच जे भाऊबंद होते त्यांनी सांगितलं की आमच्या मुलाचं म्हणजे जे शांती सांगितले, मी त्याचे पण हे निरूपण केलं आणि आमच्या मुलाला शांती सांगितली होती. मग आणि आम्ही शांती केली कशासाठी? तर लग्नासाठी, त्याचं लग्न होत नाही म्हणून. मग किती वर्ष झाले? 6 वर्ष झाले. म्हणजे लग्न झालं का? अजून झालेलं नाही. म्हटलं परत करायची का शांती? मी पण करतो म्हटलं. <laughs> नाही, शांती नाही करायची म्हणजे मी करत नाही बरं का, नाही तर याल तुम्ही उद्या. तर येणे उपलक्षणे आपण ह्या कशाच्याही मागे लागायचं नाही. जे आपल्या आयुष्यात घडणार आहे ते घडणारच आहे, ते भोगायचं आणि स्ट्रॉंग व्हायचं अजून चांगलं.